नमस्कार, मी सुमित देशमुख Tarun Bharat Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. जनसंघ ते भारतीय जनता पार्टी हा प्रवास जवळपास चौवेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस. हा स्थापना दिवस सर्वत्र मनवला गेलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं, जळगाव शहरात, जळगाव जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीतर्फे हा साजरा करण्यात आला, तोही पक्षाचा ध्वजारोहण करून आणि विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक नारायण काका चौधरी यांच्या हस्ते हा ध्वजारोहण करून हा स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे. जनसंघ ते जन भारतीय जनता पार्टी हा प्रवास चौवेचाळीस वर्षाचा जरी असला तर याबद्दल आपण काही माहिती जाणून घेऊया. नेमकं काय आहे भारतीय जनता पार्टी? जळगावचे उदय भालेराव आपल्यासोबत जुडलेले आहेत. उदय भालेराव हे माजी नगरसेवक राहून चुकलेले आहेत, त्याचप्रमाणे जळगाव शहराचे सरचिटणीस देखील राहून चुकलेले आहेत. आणीबाणीच्या काळामध्ये यांनी पोस्टर रंगवणे, भिंती रंगवणे, पत्रकं वाटणे अशी अनेक कामं केलेली आहेत आणि त्या काळामध्ये त्यांना प्रशासनातर्फे तुरुंगवास देखील झालेला आहे. असे उदयजी भालेराव आपल्यासोबत जुडलेले आहेत. तुमचं Tarun Bharat Live मध्ये खूप खूप स्वागत. माझा पहिला प्रश्न असा आहे की जनसंघ ते भारतीय जनता पार्टी हा प्रवास आपण पहिल्यापासून पाहिलेला आहे, काय सांगणार?
माझं वय त्यावेळेला दहा वर्षाचं असेल, अकरा वर्षाचं असेल. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली त्या काळामध्ये जनसंघाच्या वतीने जळगावच्या लोकनियुक्त नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये मी पहिल्यांदा प्रचार केलेला आहे.
बर,
माझ्या वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली. त्यावेळेला गजानन पन्नालाल जोशी हे जनसंघाच्या तिकिटावरती लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाकरता उभे होते जळगाव शहरामध्ये.
जळगाव शहरात. बर
आणि त्यावेळेला कॉम्रेड सना भालेराव हे निवडून आले होते लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून.
बर बर
तर त्यावेळेपासून मी जनसंघाशी जोडलं गेलेलो आहे, कारण बालपणापासून मी संघ स्वयंसेवक आहे, ज्याला आपण शिशु अवस्था म्हणतो त्यावेळेपासून मी संघाचा स्वयंसेवक आहे.
बरोबर.
आणि घरच्या वातावरणामुळे नॅचरली जनसंघाच्या प्रचारात त्यावेळेला मी होतो. पत्रकं वाटणं असेल, ज्या स्लिपा असतात, मतदार चिठ्ठ्या असतात त्या वाटणं असेल, अशा कामात त्यावेळेपासून मी होतो. त्याच्यानंतर आणीबाणी लागली.
हो.
आणीबाणीच्या काळामध्ये संघावरती बंदी आली आणि त्यावेळेला संघाच्या योजनेमधून अशा प्रकारचे एक निरोप आला किंवा लहान मुलं तुम्ही जे आहात, संघाचे स्वयंसेवक जे आहेत, बाल स्वयंसेवक जे आहेत, त्यांनी जर सत्याग्रह केला असेल तर तुम्ही भिंती रंगवा, पोस्टर लावा, पत्रकं वाटा, तुम्हाला काही पोलीस पकडणार नाही आणि तुमच्यावर काही कारवाई होणार नाही असं सांगितलं गेलं.
हम्म, हम्म. हम्म. होणार नाही. बरोबर.
आता ती आज्ञा आम्ही पाळली आणि रात्रीच्या वेळेला भिंती रंगवत असताना डीबीच्या हवालदारांनी आम्हाला पकडलं तीस डिसेंबर पंच्याहत्तरला.
बर
आणि मग त्याच्यानंतर मग ते जळगावच्या सिटी पोलीस स्टेशनमध्ये आणणं, पंचनामा, सकाळी कोर्टामध्ये उभं करणं, मग जज साहेबांनी आम्हाला दहा दिवसाची कस्टडी दिली, पोलीस कस्टडी.
बर
आणि मग पोलीस कस्टडी किंवा ते न्यायालयीन कस्टडी म्हणजे अठराच्या आतमध्ये वय असल्यामुळे रिमांड होममध्ये आम्ही त्यावेळेला होतो. यथावकाश त्याच्यातून सुटका झाली, बाहेर आलो.
त्याच्यानंतर अठ्ठ्याहत्तर साली जनपा जनता पार्टीचं ज्या वेळेला सरकार होतं त्यावेळेला नॅचरली वाय एम बोरोले इथले उमेदवार होते सत्याहत्तर साली खासदारकीचे, त्यांच्याही प्रचारामध्ये मी होतो. पुढे ज्या वेळेला जनता पक्षामधून भारतीय जनता पक्षाचाही वेगळी चूल मांडण्याचं ठरलं, म्हणजे दुहेरी निष्ठा हा त्यावेळेला विषय फार गाजला होता.
बर. हा हा
जनता पक्षामध्ये लोकनायक जयप्रकाश नारायणांच्या आवाहनानुसार जनसंघ, समाजवादी पार्टी, भारतीय लोकदल हे सगळे जे विरोधी पक्ष त्या काळातले होते त्यांनी आपापले पक्ष विलीन केले जनता पक्षामध्ये.
अच्छा.
मोरारजी देसाईंचं सरकार त्यावेळेला केंद्रामध्ये आलं होतं.
हम्म हम्म.
काहीतरी आठ दोन वर्षात ते सरकार कोसळलं. पण त्याच्यानंतर जनता पक्षातली जी मंडळी होती त्या काळातली, त्यांनी जी मूळच्या जनसंघाच्या लोकांची अवहेलना सुरू केली, त्याच्यामुळे मग असा निर्णय झाला की इथे राहण्यात काही अर्थ नाहीये, आपली आयडेंटिटी आपण पुन्हा जागृत करूया.
बरोबर. हो.
मग जनसंघ म्हणून नाही, आता आपण वेगळ्या रूपामध्ये यावं. आणि म्हणून त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी असतील, अडवाणीजी असतील, जगन्नाथराव जोशी असतील, कुशाभाऊ ठाकरे, राजमाता विजयाराजे शिंदे अशी वरिष्ठ मंडळी जनसंघाची त्या काळातली दिल्लीमध्ये बसले आणि त्यांनी असा निर्णय घेतला की आता आपण भारतीय जनता पार्टीच्या रूपामध्ये लोकांसमोर जायचं.
बर.
कमळ चिन्ह त्यावेळेला नक्की झालं, पक्षाचं चिन्ह म्हणून ध्वज नक्की झाला. आणि त्याच्यानंतर मुंबईमध्ये जी विराट अधिवेशन झालं एकोणीसशे ऐंशी साली भाजपाच्या स्थापनेचं, त्याच्यामध्ये भाजप हा स्थापन झाल्याच्या अधिवेशनात सगळीकडे त्याची ग्वाही पसरली. तिथून जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा, महाराष्ट्रामध्ये म्हणा, जळगाव जिल्ह्यामध्ये भाजप म्हणून पुन्हा एक अवतार जो नवीन आहे हा घेतला गेलेला, राज, राजकीय अवतार जो आहे हा भाजपच्या रूपामध्ये आला.
नावारूपात आला. नावारूप म्हणजे भाजपाच्या रूपाला जो काही नावारूपाला आला, या भाजपाला चौवेचाळीस वर्ष कंप्लीट झालेली आहे.
हा, बरोबर.
चौवेचाळीस वर्षापासून, त्या अगोदरपासून तुम्ही हा सगळा प्रवास पाहता आहात.
हो,
पण आत्ताचं जे जळगाव जिल्ह्यातलं पक्षाची जी वाटचाल आहे ती वाटचाल कशी आहे, काय वाटतं आपल्याला?
हा, निश्चितच आत्ता गेल्या चौवेचाळीस वर्षामध्ये म्हणजे एकोणीसशे ऐंशी पासून आपण आजपर्यंतचा कालावधी जर बघितला तर अतिशय कमी वेळामध्ये पार्टीने आयडिओलॉजी आपली कायम ठेवत एक वेगळं अस्तित्व निर्माण केले जळगाव जिल्ह्यामध्ये. आणि शेवटी राजकीय पक्षाचं मूल्यमापन जे असतं ते निवडणुकीच्या यशातनं ओळखलं जातं. आणि या दृष्टीने आपण जर बघितला तर जळगाव आणि एरंडोल ह्या दोन्ही जळगाव लोकसभा जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघामध्ये एखादा अपवाद वगळला तर सातत्याने एकोणीसशे एकोणनव्वद पासून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे चढत्या मताधिक्याने निवडून येतात आहे दोन्ही मतदारसंघामध्ये.
बरोबर.
अनेक वर्षापासून आपण बघतोय की जळगाव जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. जिल्हा परिषदेच्या सदस्यांची संख्या आपण बघू शकतात.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरपालिका असतील, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य असतील, यांच्यामधून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आतापर्यंत तीन ते चार वेळा विधान परिषदेवर निवडून गेलेले आहेत.
बरोबर.
कधी जगवानी असतील, कधी आत्ता मधल्या काळामध्ये आपण बघितलं असेल तर चंदू पटेल असतील. म्हणजे त्याही क्षेत्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा खालच्या पातळीवरती पाळंमुळे जी आहेत भाजपची ती चांगल्या पद्धतीने रोवली गेलेली आहेत.
जसं की आता आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी एक भाजपाने आपला पाया रोवलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था असतील, दूध विकास असेल, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीचा वर्चस्व कायम राहिलेला आहे. आणि रावेर लोकमत लोकसभा मतदारसंघ असेल, त्याचप्रमाणे जळगाव, हे दोघंही लोकसभा मतदारसंघ हे भारतीय जनता पार्टीचे बालेकिल्ला मानला जातो. मात्र आता जी काही चढावड झालेली आहे, जी शक्ती प्रदर्शन चालू झालेलं आहे, यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण राज्याचं लक्ष आपल्या जळगाव जिल्ह्याच्या लोकसभेवर लागून असतं. काय सांगणार?
याच्यामध्ये एक असं आहे की तिकीट मिळावं आपल्याला किंवा आपलं असलेलं तिकीट कायम राहावं असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणजे विद्यमान खासदार जो असतो त्यालाही वाटत असतं की माझं तिकीट कायम राहिलं पाहिजे, आणि त्या क्षेत्रामध्ये जे अन्य इच्छुक असतात त्यांना असं वाटत असतं की बस ह्या वेळेला तिकीट मला मिळालं पाहिजे. आणि अशी राजकारणामध्ये महत्वाकांक्षा, अपेक्षा असणं काही गैर नाहीये. आता अशा सगळ्या स्थितीमध्ये अनेक अशा प्रकारचे पॅरामीटर्स जे असतात ते निवडून येण्याकरता हे लावले जातात पक्षाच्या मार्फत. मग कुठे सर्व्हे असेल, कुठे अंतर्गत चर्चा असेल कार्यकर्त्यांशी, जनमानस काय आहे याचा सगळा कल लक्षात घेऊन, कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन वरिष्ठ पातळीवरती हा निर्णय जो असतो हा होत असतो. आणि त्याच्यातून मग तिकीट एखाद्याचं कायम राहणं किंवा एखाद्याचं तिकीट जाणं आणि तिथे दुसरा उमेदवार देणं असं हे हे सगळीकडे घडत असतं, त्यात वेगळा विषय काही नाही. आता हे सगळं घडत असल्यानंतर कुठेतरी काही वेळेला काहीतरी त्याच्यावरती टीका टिप्पणी किंवा त्याच्यावरती चर्चा, उलटसुलट मतप्रदर्शन हे काही काळ होत असतं.
निश्चितच जनसंघ ते भारतीय जनता पार्टी हा प्रवास तुम्ही कंटिन्यू पाहिलेला आहे आणि तुम्ही त्यामध्ये इन्व्हॉल्व देखील झालेला आहात. पण आता जेव्हा भारतीय जनता पार्टी झाल्यानंतर हे पक्ष या जळगावमध्ये वाढवण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. राज्यात जळगाव तर जसं झाले तसं राज्यात आणि देशभरात तर झालेलंच आहे. पण आपण आपल्या जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर या पक्ष वाढवण्याचं महत्वाचं योगदान कोणाकोणाचं आहे, काय वाटतं आपल्याला?
याच्यामध्ये अनेकांचं योगदान आहे. सुरुवातीच्या काळामध्ये नानासाहेब उत्तमराव पाटील असतील, त्याच्यानंतर भाजप स्थापन झाला त्यावेळेला संस्थापक अध्यक्ष गुणवंतराव सरोदे असतील, जनसंघापासून ज्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये संघटन मंत्री म्हणून काम बघितलंय, पूर्णवेळ कार्यकर्ता अशी एक जी संज्ञा आहे ते चंद्रकांतजी मेनकी काका असतील, नारायणराव चौधरी ज्यांच्या हस्ते आज जळगावच्या कार्यालयामध्ये ध्वजारोहण झालेलं आहे, नारायणराव चौधरी असतील, त्याचप्रमाणे शिवाजीराव पालवे चाळीसगावचे चाळीसगाव पालवे वकील आहेत, अशी बरीच मंडळी त्याच्यामध्ये आहेत. आणि याच्यामध्ये आता उघडपणाने नाव घ्यायला काही हरकत नाही, कारण जी आहे वस्तुस्थिती ती मान्य करणं काही हे नाहीये. एकनाथराव खडसे ज्यांना नाथाभाऊ आपण म्हणतो त्यांचं देखील त्या काळामध्ये योगदान राहिलेलं आहे. त्याच्यानंतरची जी पिढी आहे ती अर्थातच आताचे जे आपले ग्रामविकास मंत्री आहेत गिरीशभाऊ महाजन, त्यांचंही याच्यामध्ये योगदान जे आहे ते आता आपण बघतो आहे की अनेक अशा प्रकारच्या मागच्या वेळेला सुद्धा विधानसभा असतील, त्याच्यानंतर अनेक नगरपालिका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, दूध संघ आहे, अशा अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाची जी घोडदौड सुरू आहे आत्ताच्या काळामध्ये, मागच्या आपण काही वर्षात बघितली, पाच वर्षामध्ये असेल त्याच्या आधीपासून, पूर्वी गिरीशभाऊ जलसंधारण मंत्री होते आणि आता ग्रामविकास मंत्री आहे आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अतिशय महत्वाचं असं त्यांचं एक स्थान वेगळं आहे. राज्यातले जे निर्णय प्रक्रियेतले ते एक मोठे नेते आहेत, त्याच्यामुळे जळगावकरतेकडे सुद्धा त्यांचं विशेष लक्ष आहे आणि जळगावच्या ठिकाणी त्यांचे योगदान जे आहे तुमच्या विकासामध्ये पक्षाच्या, हे त्यांचं सुद्धा आता आपल्याला आपण बघतोच आहे.
निश्चितच. आता माझा एक शेवटचा प्रश्न आहे जो तळागाळातल्या माणसांना पडलेला आहे, पण ते अजून चित्र असं क्लिअर झालेलं नाहीये. भारतीय जनता पार्टी ही चौवेचाळीस वर्षाची झालेली आहे, पण ज्या उद्दिष्टांनी ती आज उभी राहिलेली आहे आणि छोट्या रूपात रोपाचं वटवृक्ष झालेलं आहे, नेमके उद्दिष्ट काय आहेत की या भारतीय जनता पार्टीचे हे उद्दिष्ट आहेत आणि ते उद्दिष्ट घेऊन ही पार्टी सातत्याने पुढे चालत आहे?
भाजपचं वर्णन असं केलं जातं सगळीकडे की पार्टी विथ डिफरन्स, आणि मग त्याचे वैशिष्ट्य जर सांगा आपण म्हटले तर त्याच्यामध्ये आत्ता असं आहे की भाजपमध्ये घराणेशाही नाही. म्हणजे मी आहे म्हणून माझा मुलगा व माझा मुलगा असेल, माझा पुतण्या असेल, माझ्या पत्नी असेल, ह्या असे घराणेशाही ज्याला म्हणतो ती भाजपमध्ये नाहीये. हे एक वेगळे वैशिष्ट्य भाजपचं आहे. त्याचप्रमाणे पक्षा म्हणजे वाय जी महाजन जे पूर्वीचे आपले खासदार होते, जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, ते असं एक वर्णन करायचे त्या काळामध्ये की पक्षाचे दोन डोळे आपल्याकडे बघत असतात, त्यांचं लक्ष असतं आपल्याकडे, आणि मग त्याच्यामधून प्रत्येकाला न्याय जो आहे, संधी जी आहे ती मिळत असते.
बरं,
कधी कोणाला लवकर मिळेल, एखाद्याला थोडी उशिरा मिळेल, पण प्रत्येकाला संधी मिळत असते. कोणावरही अन्याय होत नाही, कोणालाही डावललं जात नाही, योग्य वेळेला योग्य व्यक्तीला योग्य संधीही मिळत असते.
आपण महाराष्ट्रातलं उदाहरण जर बघितलं असेल तर चंद्रशेखर बावनकुळे असतील, ते मंत्री राहून चुकलेले आहेत, त्यांचं तिकीट त्यांना त्यावेळेला दिलं गेलं नाहीये. आज इतरांचे तिकीट वाटप ते करतात आहे. निर्णय प्रक्रियेमध्ये मोठी जबाबदारी अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे आहे.
जबाबदारी सांभाळत आहे.
अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आणायचे उमेदवार हे त्यांच्याकडे दायित्व आहे. एकेकाळी त्यांना तिकीट नाकारलं गेलं होतं. तीच गोष्ट आपण जर बघितली विनोद तावड्यांची, तर विनोदजी सुद्धा राज्यामध्ये मंत्री राहून चुकलेले आहेत.
खरी गोष्ट.
निर्णय प्रक्रियेतली एक मोठी व्यक्ती आणि त्यांचं तिकीट नाकारलं गेलं होतं. आज देशाच्या पंतप्रधानांचं तिकीट त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. कोथरूडच्या माजी आमदार मेधाताई कुलकर्णी त्यांचे मागे तिकीट नाकारलं, त्या ठिकाणी चंद्रकांत दादांना तिकीट दिलं, ते निवडून आले. त्यांची देखील पुनर्वसन जे आहे ते आता झालेलं बघितलं आपण.
हो.
त्यांना देखील राज्यसभेवरती पक्षाने संधी दिलेली आहे. असे पक्षाचे दोन डोळे हे कायम बघत असतात आणि त्या माध्यमातनं कार्यकर्त्यांचं मूल्यांकन आणि त्यांचं कुठेतरी पुनर्वसन हे कायम भाजपामध्ये होत आलेलं आहे.
कार्यकर्त्याचं पुनर्वसन आणि मूल्यांकन हे पक्षाचे दोन डोळे नेहमी करत असतात आणि पक्ष हे कार्यकर्त्याला कायमस्वरूपी संयम ठेवलं तर न्याय देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करत असते. असे या भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त जे जे चौवेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत, या चौवेचाळीसाव्या वर्धापन स्थापना दिनानिमित्त आपल्याशी गप्पा गोष्टी केलेल्या आहेत उदयजी भालेराव यांनी. तर पाहत राहा Tarun Bharat Live Jalgaon.